नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. चला, आज मी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवते झटकीपट. त्यांच्यासाठी चांगली मस्तपैकी सिमला मिरची आहे, भरलेली सिमला मिरची बनवते गावरान पद्धतीत आणि सिम्पलसी, तुम्हाला पण बघून छान वाटेल. आता ह्याच्यासाठी काय काय लागेल? लसूण, गावरान तिखट, मीठ, हळद, तेल आणि शेंगदाण्याचा कूट. एकदम वाफे बनवायचे आहे. ठीक आहे, चला बघूया. आता ह्याला कसं मी धुवून बिवून थोडंसं आतनं छिले मला मारते एकदम. ठीक आहे, चला लसूणाची आपण तयारी करतो पण.
पण चालेल चालेल, चल जागेवर.
चला, हे आता शेंगदाणे मी चांगलं भाजून घेते चांगलं मस्तपैकी. हे बघा, हे लसूण अद्रक आहे, हे शेंगदाण्याचा कूट आहे. आता हे सगळं एकात करायचं आहे. बघा, हे सगळं एकात करते. त्याच्यानंतर बघा, मी आता ह्याच्यामध्ये आहे ना, ह्याच्यामध्ये धनिया पावडर टाकते.
ती येईन, ती येईन.
हे बघा, हे धनिया पावडर, हळद टाकते, नंतर हे तिखट टाकते, गावरान तिखट. बघा, चांगलं टाकते, चांगलं मस्त झणझण करते चांगलं.
नाही तर लई झणझणीत होईल, लई तिखट आहे ते.
आणि मीठ टाकते. ठीक आहे, हे मीठ टाकते बघा हे. ठीक आहे, मस्तपैकी मीठ टाकते.
व्हॅनचा मॅसेज आला का म्हणून बघ व्हॅनचा काय.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकू शकतो किंवा पाणी बी टाकू शकतो थोडंसं आपल्याला.
इकडे झाडू घे, झाडू घे
ठीक आहे, तर हे सगळं कालवून घ्यायचं आहे. हे बघा,
अरे बापरे, म्हणून साडेसहा वाजले, मनुचा डबा झाला नाही अजून.
मी थोडंसं पाणी टाकते. ठीक आहे, हे बघा, थोडंसं पाणी टाकते एकदा हातावर एकदम. हे बघा, असं करायचं. खोबरं असतं तर ह्याला पाणी टाकायची बी गरज नसते.
मनुचा व्हॅन निघाली.
हे बघा,
धारेश्वर मंदिर जवळच आहे.
हे बघा, असं याला कालवून घ्यायचं, असं एक जीव करायचा याला.
चल लवकर लवकर लवकर.
बघा, हे बघा, तुम्ही तेल पण टाकू शकता ह्याच्यात, बघा गेलं तर.
ज्योती, पटकन पीठ सुटलं, चपाती देतो ते सगळं पिलं, ते सगळं पिलं. पाणी आहे.
हे बघा,
बस बस लवकर, लगेच घाल.
आता हे बघा, हे थोडंसं तेल टाकते ह्याच्यामध्ये मी, हे मसाल्यामध्ये.
आणि त्याला तुम्हाला दुसरं देऊ का कढई?
हे बघा,
मी तर ताई दुसरी देऊ का कढई?
नाही चालते, असू दे,
लई मोठी आहे ती. तावा देते ना लोखंडाचा.
नको.
माझ्याकडे लोखंडाचा तावा आहे गोल.
हे बघा, आता ह्याचा सगळं जीव केला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे भरायचं आहे. बघा, हे बघा, हे भरायचं ह्याच्यामध्ये, असं भरून घ्यायचं एकदा सगळे आपण भरून घ्यायचं आहे शिमला मिरचीमध्ये. बघा, ठीक आहे, चला हे सगळं भरून घेतलं मी. आता आपण तेल टाकून फ्राय करूया.
इकडे आणू का?
चला, आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे बघा पॅनमध्ये.
ती बाई येत नाही, काय नाही.
हे आहे आपलं पॅन, ह्याच्यात मी थोडंसं तेल टाकले.
नाही निघाली आज, दिसती व्हॅन. मोबाईल देते का माझा? दे.
तेल चांगलं गरम होऊ द्या. हे बघा, ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग चांगलं गेल्यानंतर हे टाकायचं. हे बघू शकता. आता ह्याला मस्त चुलीवर वाफवून द्यायचं एकदा.
आता वाफेवर ठेवून द्यायचं एकदम. झाका कुठं आता ह्याला बघा एक साईडने असं उलटं पालटं करायचं, बघू शकता तुम्ही. हे बघा, बघा गेलं तर तुम्ही जास्त करून कढाईमध्ये करत जावा, ठीक आहे. कढाईमध्ये छान बनतं. आता जसं आहे तसं बनवा तुम्ही. हे बघा, हे बघा, ठीक आहे. कढाईमध्ये कसं दाबून भरा येतं जरा आणि दाबून म्हणजे असं करायचं, ठीक आहे. आपण ह्याच्यामध्ये करूया, दाबायला लागतं त्याच्यामध्ये.
नाही ते बघा ना, बसलं की ते. हा का?
आता हे आपण झाकून ठेवूया एक दहा मिनिटासाठी. चला आता हे खोलून बघायचं, हे खोलून बघायचं.
पण ते काय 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 काय?
आता हे बघा असं या पलटी मारायची. हे बघा मी याला पलटी मारली, बघा आता किती छान बनतंय बघा तुम्ही. कारण मसाला पण आतला ह्यातला आतला पा मसाला असतो ना तो पकून जातो. असं आहे ना पॅनमध्ये नाही बनवायचा ह्याला, कधी पण नाही बनवायचा पॅनमध्ये. तुम्हाला का सांगते, तुम्हाला आता दोन मिनटं दाखवते. कसं आहे माहिती आहे का, आपण गावाकडची लोकं, बरोबर आहे का नाही, गावाकडची ही भाजी असते मस्तपैकी. आता हे आपण हे केलं, मी ह्याला असं केलंय, ठीक आहे. आणि ह्याच्यावर असा मी हे पाट लावलाय, असं दाबून भरायचं, मग मिरची करायचं. हे आपल्या काही पॅननी बनवलं ना का चांगली होत नाही. कसं आहे हे दाबलं ना ह्याला चव येते, सगळं सगळीकडचा मसाला भाजतो चांगला मस्तपैकी एकदम हे होतो एकदम. कसं आहे भावांनो, बनवायचा तरीका पाहिजे. खायला तर सगळ्यांनाच येतं, पण बनवायचा तरीका कोणाला येतो ते माझ्याकडून शिका. राग नका मानू, शिकणाऱ्याला बी सांगते, तुम्ही किती बी शिकलेला असता तरीसुद्धा तुमच्याकडून तर मिस्टेक होती, होती का नाही. आता बघा मी पण जेवण बनवते, तुम्ही पण बनवता, सगळे बनवतात, पण काही गोष्टी अशा असतात ते कुणा एकामेकाकडून तर शिकल्यानंतर ते आपल्या डोक्यामध्ये. आता ही बघा सब्जी तुम्हाला सांगते एवढी छान लागेल ना, मस्तपैकी लागेल. आता ही मिरची जर मी पॅनमध्ये ठेवली असते ना पॅनमध्ये तर ती वाफेवर शिजली असती बाद बरोबर, त्यातला आतला मसाला ते चांगला खरपूस भाजला जातो आणि खूप छान लागतो, बरोबर आहे का नाही. कारण कसं आहे दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, दिसायला ते कसं का असाना पण चव व्हायला पाहिजे, बरोबर आहे का नाही. आता हे बघा मी पॅनचं ते झाकण काढलं, हिला मी धावायला म्हणते अगं मी कढाईमध्ये बनवते कढाईमध्ये बनवते, पण नाही ती तिचंच खरं करते. हे बघा हे सुगरण दुसरी, हे सुगरण, ही दुसरी सुगरण, ही मला हिला वाटतं की माझ्यासारखं कोण सुगरण आहेच नाही.
हं.
हां आता हे बघा एक काप बनवते, तर काप मला तूच बनव आणि तूच खा म्हणलं, मला काहीच खायला पण आवडत नाही, पण ते कसा काप बनवते मला फक्त दाखव, ठीक आहे.
नाही बाई.
ते पण काप बघूया. चला आता हे बघूया आता आपली भाजी एक पाच मिनिटानंतर खोलून बघायचं, तो पण थांबा. हे बघा आता हे उचलायचं आता आपल्याला, आता तुम्ही बघू शकता ह्याचं झाकण काढायचं बघा. वाव, त्याला नुसतं ह्याचा माशागत नुसतं पर परतायचं, मासा कसा परततो बघा तसं उलटं पालटं करायचं बघा. हे बघा एक साईडने सगळं भाजला चांगला, हे बघू शकता तुम्ही एकदम मस्तपैकी घवळ्या घवळ्यागत भाजला आहे. वाव, बघू शकता तुम्ही, बघायला पैसे लागत नाही, मस्तपैकी एकदम लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, कोणतीही डिश चांगली मी शिकवते. हे बघा, हे बघा मस्तपैकी एकदम असं आहे.
आता ह्याला परत अजून आपल्याला झाकायचे. हे बघा, अजून हे दहा मिनटं ठेवून द्यायचे. चला, हो का, हे पाक आहे, म्हणजे काय ह्याला म्हणतात ग, सुरण आहे, सुरण.
सुरण.
या सुरणमध्ये हळद टाकली आणि मीठ टाकले ना, मीठ टाकते बघा.
टाकते मी आणि थोडं चिंच.
आणि काय अजून, आणि हे चिंच, चिंच टाकायची आणि उकळून घ्यायचे आहे ना. हे चिंच टाकायचे, उकळून घ्यायचे. अजून काय टाकायचे, बस.
बस.
ह्याला किती मिनिटं उकळायचे, पाच मिनिटं एकदम.
उगं पाच मिनिटं उकळायचं.
ठीक आहे, चला बघूया. हे बघा, आता हे खोलायचं, परत अजून एकदा खोलून बघूया. आता हे मस्तपैकी बनलेलं आहे, याला काय करायची गरज नाही. हो काही बनलंय बघा, छानसं बनलेलं आहे बघा, एकदम मस्तपैकी, एकदम मच्छी फ्राय झाल्या का झाल्यात बघा. ठीक आहे, आणि छानसं बघा वाफेवर शिजलेलं आहे, अजिबात पाणी बिणी काही नाही टाकलंय, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, मस्तपैकी एकदम. भावानो कसं वाटतंय हां बघा, झणझणीत एकदम मस्तपैकी एकदम. बघा कसं वाटतंय तुम्हाला, खायची इच्छा झाली असेल ना तर तुम्ही पण तुम्ही पण असंच बनवा मस्तपैकी, आणि खायची इच्छा असेल तर पटकन बनवा.
कलरफुल आलं.
जिंदगीमध्ये काय मेलं की गेलं, जिंदगी पुन्हा नाही. ठीक आहे बघा, आता ह्याला अजून आपण आहे ना ह्याला झाकण मारायचं आणि ह्याला असं ठेवून द्यायचं. ठीक आहे, असं ठेवून द्यायचं. हे जर काय कच्चं असेल काय असेल तर ते पकून जाते बघा. आता हे आपल्या पाक बनवायचा आहे, म्हणजे हे सुरण आहे, त्या सुरणला फक्त आहे ना मीठ टाकून, हळद टाकून, इमली टाकून हे पकवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जशी मच्छी कशी फ्राय होतो तसं आपण हे करून घेऊया. ठीक आहे, तर मी हे करणार नाही, हे आहे ना प्रगती करणार काय प्रतीक्षा करणार आहे. ठीक आहे, तर चला आता मी चहा बनवला आहे माझ्यासाठी, तवा ठेवलाय, दोन चपात्या करते, चार चपाती खाते मस्तपैकी, पाहुण्यासाठी दोन चपात्या बनवते आणि ज्योतीसाठी बनवते.
चार्ली.
ठीक आहे, आणि बाकीच्यांना गरम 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 जसं खाणार तसं गरम गरम चपात्या बनणार. तर आता भाजी तर झाली, पण मला चार चपाती लागतो सकाळच्या पारी, म्हणजे दिवसभर टेन्शन नाही आपलं एकदम. ठीक आहे, तर आता आपण चपाती बनवणार आहे, तुम्ही बघू शकता आपली झटकी पट. हे बघा कशी गरा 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 भिंगरी वगैरे लागत मी चपाती लाटते. हे बघा, खूप लोकांना माझं जेवण आवडतं, खूप लोकांनी मला तारीफ केली जेव्हा मी त्यांना भेटली ना. आता काल परशी सगळ्यांना भेटली मी, किती लोकांना भेटली बापरे, किती लोकांना व्हिडिओ नाही काढलं माझ्या संग, किती लोकं तर भेटली मला, खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. खरं सांगते, पुणेकर लय भारी बाबा, लय प्रेमळ आहेत, खूप प्रेम कर, भले मला कमेंट घाण करतात पण भेटल्यानंतर खूप छान बोलले, खूप चांगलं स्वागत केलं. खरं सांगते, खायला प्यायला घातलं, भारी वाटलं एकदम, मस्त वाटलं एकदम. असंच प्रेम राहून द्या भावानो. भला कमेंट आपण एकामेकाला कमेंट करतो, पण असं बाहेर गेला तुम्ही रिअलमध्ये भेटा मला, तुम्हाला माहीत पण की स्मिता कशी आहे म्हणून. माहिती आहे का, भोळी आहे रे मी, एकदम साधी भोळी, माहिती आहे का, एवढी चालाक नाही. सगळ्यांना सगळे लोक तेच म्हणत होते, नाही गं स्मिता तू तशी लय गं, लय भोळी दिसते गं, लय भोळी आहे, अजिबात तुझ्या अंगामध्ये तसलं हे नाही एकदम.
फसवणूकच नाही काय नाही एकदम. पण लोक तुला फसवतात ग, पण लक्ष नको देऊ, कोणाच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊ, तू मस्तपैकी खा पी सुखी राहा, अशी मला सगळ्यांनी सांगितलं. खूप सगळ्या लोकांनी मला प्रेम केलं, तर त्यांना कोटी कोटी धन्यवाद बोलते. आणि पुणेकरांनो, माझा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करत जावांनो. पुणे म्हणा, मुंबई म्हणा, सगळे कुठं कुठं मला लोक बघतात ना, त्यांना एकच सांगणं आहे, प्रेम द्या आणि प्रेम घ्या, बरोबर आहे का नाही? आता ह्या तव्यावर मी तेल टाकून घेते. चला आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी तेलाचा हात फिरवते बघा ह्याच्यामध्ये. आता मी आमच्या प्रगतीला काय ती प्रतीक्षाला ही बघा दाखवते.
प्रतीक्षाला
हे बघा, तिला पण इथं चपात्या छान बनवते, असं काय ना, पण तिला सांगते ती जाड बनवते तर मी पातळ बनवते.
मी जाड बनवते, मी जाड बनवते.
मला पातळ चपात्या आवडतात खायला, त्या चपात्या सांगा जेवढं पातळ बनवून तेवढं छान लागतं खायला, बरोबर आहे का? आता हे बघा, वा व्हेरी नाईस. आता हे तर बघा चपाती कशी लाटायची तुम्हाला अजून एकदा शिकवते.
शिकवा.
हे बघा, तेल लावायचं आतून मस्तपैकी लावून घेते मी. काय लोक इथं पीठ लावतात पण मी पीठ नाही लावत, ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही. आता बघा चहा झालाय आपला. आता हे बघा कणा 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 लाटून घेते. आता ह्या चपातीला तेल लावायचं आहे आपल्याला, तर तिला तेल लावून घेऊया मस्तपैकी एकदम.
लावा तिला
बघा एकदम टकाटक.
हम्म.
हे बघा कसं काय आहे भावानो बहिणीनो, म्हणा झकास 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 झकास, यमी यमी मुंबईची राणी. ठीक आहे. हे बघा बघू शकता भावानं, बघा पैसे लागत नाहीत. तुम्ही नेट पॅक मारले मला माहिती आहे, पण तुम्ही लाईक करत जावा रे माझ्या सोन्यांनो. असं बी तुम्ही नेट नेट पॅक मारता मला माहिती आहे, पण जरा एक लाईक करा, त्याला काय पैसे लागत नाहीत फक्त. हे बघा गवळी गवळी मस्तपैकी भाजलेली बघा चपाती, तुम्ही बघू शकता. ह्याला असं करायचं, उलटी पालटी उलटी पालटी करायची, परत ह्याला असं करायचं, बघू शकता. आता इथं कच्ची वाटते, ह्या साईडला असं कोण भाजून घ्यायची एका साईडने, त्यानंतर असे करायची, नंतर ह्याला असं करायचं आणि ह्याला परत असं करायचं. बघा आता ह्या साईडने सगळी भाजून घ्यायची, बघू शकता तुम्ही एकदा. तो पण दुसरी चपाती लाटायला चालू करायचं. बघा ह्याला पण परत पलटी मारायची. बघा किती गवळी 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 गवळी. आता तुम्हाला मी प्रगतीची प्रतीक्षा चपाती दाखवते मी तुम्हाला. प्रतीक्षा चपाती तुझी करून दाखव. चला आता आमची प्रतीक्षा चपाती करणार आहे. बघा हे बघा माझी चपाती कशी वाटते, वाटते का नाही? Yummy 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 yummy. चला आता हे मी तुम्हाला दाखवते. आता हे माझी एक चपाती लाटायची बाकी आहे आणि प्रतीक्षा चपात्या करेन, ती भांडी घासती आहे. बघा आता ती चपाती तुम्ही बघा आणि माझी चपाती बघा, म्हणजे बाया बायामध्ये बी फरक आहे चपात्या करायचा. ठीक आहे. आता ती कशी बनवते आणि कशी लाटते ते तुम्हाला मी दाखवते. माझा व्हिडिओ मोठा होईल असून द्या, काय हरकत नाही, पण तुम्हाला दाखवते. ठीक आहे. हे बघा हे झालं आपला. हे चल प्रगती, चला आता हे आपली चपाती बघू शकता.
आले आले आले.
आता हे आमची प्रगती चपात्या लाटण बघा, तिला पण तुम्हाला दाखवते मी. ठीक आहे. टोपलं कुठे बाई, टोपलं चपाती डबा.
चपातीचा डबा.
हे बघा आता ह्या चपातीला मी पलटी मारते.
बघू शकता तुम्ही माझी चपाती बघा. आता आता मी तूप लावते जरा, जीवाला खाते जरा तूप लावून बा मस्तपैकी जरा. ठीक आहे. हे बघा आता उशीर लावलं, तूप लागायला उशीर लागतोय जरा मला. हे बघा कशी वाटते चपाती एकदम खळखळीत बघा. आता हिला असे पलटी मारते. थांबता थांब, तुझा चपाती दाखवायची मला. आता हे बघा ही माझी चपाती तुम्ही बघताय. आता प्रगतीची प्रतीक्षा चपाती बघा. तू काय काय केलं चपातीला
काहीच नाही, पीठ लावलं, तेल लावलं.
आतनं ना.
हं.
आता बघ ती लाटणं बघा, तिचं लाटायचं बघा तरीकाचा त्याचा कसा आहे, माझा कसा आहे, सगळ्यांचा अलग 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 आहे. बरोबर आहे का नाही? बघा तुम्ही बघा, पैसे लागत नाही.
स्मिता अशी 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 करते, मला नाही येत.
हम्म.
नाही.
बघा सगळ्यांना येतं, पण करा खायला सगळ्यांना येतं, चांगलं चुंगलं. हां बघा तिथं चपाती बघा आता. नुसतं बघायचं तिची किती फुलती किती नाही, ना तर नाही फुली तर फटका देते आता बघा चांगली लगेच फटका बघा.
मला नाही येत तशी चपाती चांगली.
अरे का नाही येणार, खायला बरोबर येते ना, चुटुक चुटुक.
मी जाड जाड चपात्या करते.
चला चला पटपट पटपट.
हा, धरा.
हे बघा आता ती चपाती बघा. चल चांगली बनवली, छान बनवली.
माझी जाड असते चपाती, बाकी काही नाही.
फक्त सगळं भारताच नकाशा बनवती, गोल बाईच्या जातीने गोल चपाती बनवावं आहे का नाही. हे बघा आता ती चपाती तुम्हाला मुद्दाम दाखवते आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी बनवली कशी नाही. ठीक आहे चला तशी छान आहे, पण इथं जर जीभ बाहेर आली आहे. हां इथं हे बारामती रस्ता गेलाय, हे भिगवणला गेला रस्ता, हे मुंबईला गेलाय आणि हे नाशिकला गेलाय आणि हे पुण्यामध्ये गेलाय. बघा हे रस्ता तिने बनवलाय मस्तपैकी एकदम. ये रास्ते हे प्यार के, ये रास्ते हे प्यार के.
आता आता छान बनवते, थांबा.
बघा आता तिची चपाती का बघा, मी भाजते ती चपाती. हे बघा फुलती फुलती, तुझी बी फुलती, मी कुठं म्हणे नाही फुगत.
बघा फुगली. <laughs> पण माझे फक्त तुमच्यासारखी नाही येत तशी.
हे बघा गोल पाहिजे, बाईच्या जातीने गोल पाहिजे. ठीक आहे कोई बात नाही. टाका आता हे बघा शिकायचं शिकायचं.
मला कधीच गोल चपाती जमली नाही स्मिताताई, मला कधीच कधीच जमली नाही गोल चपाती. आमचे हे करतात गोल गोल चपाती छान, मला नाही येत.
बघा आता हे फुलली चांगली चपाती बघा मस्तपैकी एकदम छान फुगली, छान फुगली. व्हेरी नाईस व्हेरी नाईस.
माझ्या मामांना माझ्या हातच्या चपात्या आवडतात, दोन्ही मामांना.
चला आता भावानो बहिणींनो मी जरा नाश्ता करायला बसते जरा, हे जरा चपात्या करण जरा पाहुण्यापुरतंच कर, नंतर आपल्या गरम करू. आता बघ तुझ्या आहे ना बघ, हे बघा भारी आहे ना, एकच नंबर, नाद नाही करायचा.
नाही काय नाही.
ठीक आहे चला चला टाकतात.
बघा आमच्या चपात्या आता हे बारामतीच नकाशा झाला आहे. ठीक आहे, चला आता हे भाजत बसन. आता आपण नाश्ता हां आता आपण खात बसू एकदम.
भांडे घासायला लागले.
ठीक आहे, हे छान दे ग बाय मला.
जा तुम्ही खा जा, मी वाचते जा. गरम आहे का चहा?
हा गरमच आहे. हे बघा, हे बघा.
ग्लासात छान एखाद्या ग्लासात.
चला आता हे पण
जा तुम्ही जेवा जा, आता मी करते.
बघा. आता माझी बाई हे करते स्वयंपाक.
गरम गरम करते, तुम्ही जेवा. तूप चपाती खावा.
बघा हे आपल्या चपात्या मस्तपैकी तूप लावून चहा. कसं काय आपली जिंदगी आहे, मस्त आहे का नाही? किती वाजले आता? वाजल्या किती?
सात सात वाजत
सात वाजल्या. सात वाजता नाश्ता तयार आपला. बघितला का चपात्या? बघितल्या कशा खुसखुशीत आहे ते बघा. मस्तपैकी एकदम तूप लावून खाते, मस्तपैकी खाते, दाबून खाते. बघा
सकाळीच खाते स्मिता ताई, परत दिवसभर नाही खात.
बघा, मला सकाळ सकाळ चांगलं लागतं खायला. सकाळचं खाल्ल्यानं ते अंगाला लागतं, माहिती आहे का?
एवढी एवढी बिर्याणी खाल्ली तुम्ही, एवढीच बिर्याणी दुपारी. हा हो, मांजर होती का मागच्या जन्मात काय माहिती.
बघा.
मागच्या जन्मात मांजर होती काय स्मिता ताई?
काय म्हणते बघा, म्हणते मागच्या जन्मात काय मा मांजरा होते काय?
मांजर मांजरे बी सकाळी सकाळी खातात, दिवसभर खात नाही. तुम्ही बी दिवसभर कुठं खालायले?
मला सकाळ सकाळ लागतं खायला.
सुनीता ताई
वा लय फुगले बाबा. आज मी सगळ्यांना चीज पराठा बनवून देणार आहे सगळ्यांना. मी माझ्या पद्धतीचं चीज आणणार आहे मॉलमध्ये जाऊन आणि सगळ्यांना चीज पराठा बनते. रेसिपी तुम्ही बघा, ठीक आहे?
आम्ही आम्ही तुमच्या रेसिपीज बघायचो नुसतं, तोंडाला पाणी सुटायचं.
तू पण
ऑफिसमध्ये बसून.
कसा वाटला व्हिडिओ भावानं बहिणीनं?
नाही, संध्याकाळी संध्याकाळी. आम्ही
सुती मार, तुला दे ना खायला बनवून. ज्याला खायचं सुती मारा ना. आता कामात चालली ज्योती आमची, म्हणते आम्हाला तर सुती मार, तुला पण गरम गरम भेटणार आहे का नाही? किती लोकांना वाटत असं स्मिता सारखं खायला पाहिजे.
जाणार बाई आता नऊ वाजता.
सगळ्या बायांना कसं सांगते, बायानो, मावशानो, तायानो, आकानो, बायानो, तुमच्या जेवायला तुम्ही खावा. आपल्या वरचा जमाना खा म्हणणार लय आहेत, पण ते असं म्हणणार नाही चल खा. तर स्मितानं कसं खायला स्वयंपाक बनवायला बनवायला उठायचं, दोन चपात्या घ्यायच्या, चार चपात्या खायचं, कोणाचा विचार नाही करायचा. नवरा जेवला का नाही जेवला अजिबात विचार नाही करायचा. चपात्या बनवल्याबरोबर चार चपाती करायचं, खायचं मस्तपैकी. नवऱ्याचा विचार करायचा नाही. नवरा बाहेर जाऊन मस्तपैकी चांगलं गुटगुटूत खातो, तेव्हा तुमचा विचार करत नाही. कळलं का? नवरा का विचार करतो, संध्याकाळी विचार करतो बायकोन जेवण बनवलं का नाही म्हणून. बरोबर आहे का नाही? <laughs> म्हणून म्हणते खावा, मस्तपैकी खावा. आता बघा मी चपाती पूर्ण खतम केली तुमच्या देखता. आपल्या जेवायला आपण नाही खाणार तर कोण खाणार आहे? आता मला खाणं गरजेचं आहे बाई, मला नवरा ना भावरा, माझ्या पोरासाठी मला जगणं गरजेचं आहे, माझ्या पोरासाठी चार पैसे कमवणं गरजेचं आहे. तेव्हा मला खा म्हणणार कोण नसलं तर काय झालं, मी खातो, स्वतःहून खाते. आता मी बघा माझ्या बहिणी मैत्रिणीच्या घरी आले, तिथं स्वयंपाक करते, मी इकडं खाते. तिला माहिती आहे मला सकाळच लागतं खायला, ती रोज माझा व्हिडिओ बघते, ती पहिलं मला खायला देते. मग
द्यायला काय द्यायला द्यायची काय गरज, तुमचंच घर.
अरे तुम्हीच घ्या ना.
बा आता गावात चालली, गावानं परत थर्टीपासून मी इकडे पुण्यात येणार आहे. पुण्यात एन्जॉय करू मस्त पैकी, पुण्यात आणि एन्जॉय करणार.
नक्की.
थर्टी फर्स्टला येणार मी पुण्यात.
येणार काय का बसा खोटं बोलताय.
खरंच ना, पहिला हजार रुपयाचं बघा.
चालतंय.
मी थर्टी फर्स्टला मग पुण्यामध्ये असणार, पण माल घ्यायचा मग मला भेटायचं. <laughs>
सगळ्यांना गोळा करायचं, लाल चपली घालायची थर्टी फर्स्टला. झोप यायली सकाळी सकाळी आज.
किती लोक मला प्रेम करतात. कोणी मला स्वेटर दिला, कोणी मला घड्याळ दिलं, कोणी मला गिफ्ट दिलं, काय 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 दिलं बाई. विचार करा किती लोक प्रेम करतात. Thank you. असं तुमचं प्रेम राहून द्या माझ्यावर. आणि मी पण माझ्यामध्ये बदल करणार, कधी कोणाला घाण बोलणार नाही, काहीच नाही. पण कसं आहे, घाणच आजकाल चालते, चाटाळ चालते.
नाही पण लोक कमेंट घाण करायला त्याला घाणच बोलावं लागतं.
हां, आणि लोकांना काय होतं माहिती आहे का, कमेंट केलाय म्हणजे म्हणजे सुद्धा चिरती. म्हणून आता लाईव्हवर यायचं कमी केलं आहे मी, डायरेक्ट ब्लॉक टाकायचा. बॉम्बला किती बॉम्बला तेवढा. हाती चालत्या बाजार तर कुत्ते हजार भोगते. त्या हजार कुत्र्यापासून एखादा कुत्रा भोगला तर मला काय भरत फरक पडत नाही, बरोबर आहे का नाही? तसं म्हणायला लागलं तसे खूप फॉलोवर माझे चांगले आहेत, का ते जळणाऱ्या लोकांना कुत्री म्हणते मी, ठीक आहे. आणि जे मला प्रेम करते त्यांना कोटी कोटी धन्यवाद बोलते. असं तुमचं प्रेम राहून द्या. Bye bye.